माझ्या बौद्ध समाजाला, दलित समाजाला सांगतो, या देशाचं संविधान कोणीच बदलणार नाही. जर कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या पाठीमध्ये मी लाथ घातल्याशिवाय राहणार नाही. घरात बसणाऱ्यांना आता घरात बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. निवडणुकीची तारीख आहे 13 आणि तुतारीचे वाजवा तुम्ही 12. महाविकास आघाडीचा काटा. उपस्थित बंधू आणि भगिनीनो, आपणाला या महाराष्ट्राला लागलेली आहे महाविकास, जी महाराष्ट्राला लागलेली महाविकास आघाडीची उकळून काढायची असेल कीड, या महाराष्ट्राला लागलेली महाविकास आघाडीची उकळून टाकायची असेल कीड, तर पंकजा ताईंसाठी आपण सर करा मतदारसंघ बीड. पंकजा ताईंचं काम करण्यामध्ये फार मोठं आहे स्पीड. पंकजा ताईंचं कामामध्ये फारच आहे स्पीड. मग का निवडून येणार नाही पंकजा ताईंसाठी बीड? माननीय नरेंद्र मोदीजी थोड्याच वेळात मंचकावर येणार आहेत. देशाचा लाडका नेता आपल्या समोर येणार आहे. माननीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणी आमच्या मनामध्ये आहे. गोपीनाथ मुंडे यांनी फार मोठं काम केलेलं आहे. या बीड जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. बसा बसा, मोदी साहेब येत आहेत, बसा. तर या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदेजी आलेले आहेत, पालकमंत्री धनंजय मुंडेजी आहेत, आपल्या लाडक्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे इथं उपस्थित आहेत, प्रीतमताई खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत, बरेच आमदार या मंचकावर आणि नेते उपस्थित आहेत. मी आपल्याला हेच सांगण्यासाठी आलेलो आहे की हे लोक, मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या जिल्ह्यामध्ये चंदन सापडलेलं आहे. चंदनाचं जे स्मगलिंग आहे ते स्मगलिंग या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, कोण आहे त्यांना शोधून काढा. मुख्यमंत्री साहेब, ते कोण आहे त्यांना शोधून काढा आणि त्यांना शोधून काढलं की तुम्ही त्यांना गाडा.
आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगतो, माझ्या बौद्ध समाजाला, दलित समाजाला सांगतो, या देशाचं संविधान कोणीच बदलणार नाही. जर कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या पाठीमध्ये मी लाथ घातल्याशिवाय राहणार नाही. या देशाचं संविधान ज्या लोकांनी बदललं तेच म्हणतायत की मोदीजी संविधान बदलणार आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, संविधान सभेने बनवलेलं संविधान, ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ड्राफ्टिंग कमिटीचा ड्राफ्ट जो होता तो डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांना सुपूर्द केला 26 नोव्हेंबर 1949ला. त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले की बाबासाहेब आंबेडकर आपण या संविधानाचे खरे शिल्पकार आहात. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानासाठी फार मोठे कष्ट घेतले. 26 नोव्हेंबर हा दिवस नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये संविधान दिवस म्हणून पाळण्याचा आदेश दिला आणि साऱ्या शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, ऑफिसेसमध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस साजरा केला जातो. हे काँग्रेसला कधी आठवलं नाही. अरे तुमच्यासोबत आठवले असताना तुम्हाला आठवलं नाही तर तुम्हाला कधी आठवणार? तुम्हाला ते आठवलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याचं तुम्हाला आठवलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जो आहे तो सेंट्रल हॉलमध्ये लावायचं तुम्हाला आठवलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी संविधान लिहिलं रात रात्र जागून, 26 अलीपूर रोड दिल्ली, त्या ठिकाणी स्मारक बनवायला मी अनेक वेळेला तुम्हाला भेटलो पण तुम्ही ऐकलं नाही. मोदीजी आल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणी सुंदर स्मारक बनवलं. डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनच्या जागेवर. बसा बसा, येत आहेत साहेब, येत आहेत, बसा. तर बाबासाहेब आंबेडकरांचं जी प्रतिमा होती, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर मोदी साहेबांनी बनवलं. मुंबईमध्ये मी तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे साहेब इथं आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलच्या जागेची किंमत होती 3600 कोटी रुपयाची.
त्या जागेवर माननीय नरेंद्र मोदी यांनी ती जमीन ताबडतोब दिली महाराष्ट्र सरकारला आणि त्या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेबांचं स्मारक होतंय. बाबासाहेबांचा 450 फुटाचा पुतळा, भव्य पुतळा त्या अरबी समुद्राच्या ठिकाणी उभा राहणार आहे इंदू मिलच्या जवळ. एवढी सगळी कामं करणारे नरेंद्र मोदी संविधान कसं बदलणार? मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधी म्हणतायत की आरक्षण काढून घेणार आहेत. मोदी साहेबांनी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की आरक्षणाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. बीजेपीने सांगितलंय आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. चंद्रशेखर बावनकुळे साहेब सारखे सांगतायत की आरक्षण हे आमचं सर्वांचं आरक्षण आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे. देवेंद्र फडणवीस सांगतायत की आमचा आरक्षणाला पाठिंबा आहे. एकनाथ शिंदेजी सांगतायत आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. आणि SC ST OBCचं जे आरक्षण आहे या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
तर ते हेलिकॉप्टर तिथे आल्यामुळे ते हेलिकॉप्टरकडे बघतात.
ठीक आहे, ठीक आहे, आम्ही बोलतो. तर राहुल गांधी, मी हैदराबादवरून इथं आलो, काल मी तेलंगणामध्ये होतो. किशन रेड्डी त्या ठिकाणी तेलंगणाचे बीजेपीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या प्रचारासाठी मी हैदराबादमध्ये काल होतो आणि त्या ठिकाणी मला माहिती मिळाली की तेलंगणामध्ये राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे, राहुल गांधी म्हणतायत की हे मोदी सरकार यांना 400 पेक्षा जास्त जागा मिळाल्या इथे तुमचं आरक्षण काढून घेतील. मी इलेक्शन कमिशनकडे तक्रार केलेली आहे. बसा बसा, साहेब येत आहेत, बसा. मी इलेक्शन कमिशनकडे बंधू भगिनींनो तक्रार केलेली आहे की राहुल गांधी जाणीवपूर्वक नरेंद्र मोदी आणि आमच्या सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. राहुल गांधी म्हणतायत की आरक्षण काढणार आहेत, त्यामुळं राहुल गांधींच्या भाषणांवरती बंदी आणावी. पुन्हा पुन्हा आरक्षण काढणार आहेत असे शब्द वापरले तर त्यांच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीची मागणी निवडणूक आयोगाकडे आपण केलेली आहे.
चुकीच्या पद्धतीनं संभ्रम निर्माण करणं, दलित बौद्ध समाजाचा गैरसमज करण्याचा प्रयत्न करणं, मुस्लिम समाजाला आमच्यापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करणं. अरे नरेंद्र मोदींनी ज्या योजना राबवल्या, ज्या योजना नरेंद्र मोदींनी राबवल्या, जनधन योजना, आवास योजना, उज्ज्वला योजना, आयुष्मान भारत योजना, अशा अनेक योजनांचा फायदा मुस्लिम समाजाला झालेला आहे. 10% आरक्षण जे दिलंय इकॉनॉमिकल सेक्शनचं, त्यामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला फायदा आहे. मेरा मुस्लिम समाज को नम्र निवेदन है, ये कांग्रेस वाले तुमको भड़काने का काम करते रहते हैं. ये जो कांग्रेस के लोग हैं, राष्ट्रवादी के लोग हैं, ये लोग आपको भड़काने की कोशिश करते हैं, लेकिन नरेंद्र मोदी जी सबका साथ सबका विकास का नारा देने वाले हैं. नरेंद्र मोदी जी सबको साथ में लेकर जाने वाले हैं. भारतीय जनता पार्टी की मुस्लिम फ्रंट है, उनकी मुस्लिम विंग है और बहुत सारे मुसलमानों को न्याय देने का काम मोदी जी ने किया है. इसलिए गलतफहमी फैलाने का काम मत करो कांग्रेस वालों, राष्ट्रवादी वालों. माननीय उद्धव ठाकरे हे तर चवताळलेले आहेत. उद्धव ठाकरे सारखे एकनाथ शिंदेच्या मागे लागलेले आहेत. जर उद्धव ठाकरे तुम्ही एकनाथ शिंदेच्या मागे लागत असाल तर मी तुमच्या मागे लागल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा तुम्ही अशा पद्धतीनं चुकीचं बोलत असता. तुम्हाला आमदार सांभाळता आले नाहीत, तुम्हाला एकनाथ शिंदेना सांभाळता आलं नाही. ते म्हणत होते की आपण बीजेपी सोबत जाऊया, पण तुम्ही बीजेपीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलात आणि जो तुम्ही बीजेपीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला होता, एकनाथ शिंदेजी 40 नव्हे शिवसेनेचे 40 आणि अपक्ष 10 ते 50 आमदारांना घेऊन आमच्याकडे आले आणि त्यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. नरेंद्र मोदींनी, अमित शहानी त्यांना मान्यता दिली आणि आज एकनाथ शिंदे विकासाचं काम करतायत. एकनाथ शिंदे गावागावामध्ये फिरतायत, घरात बसून ते राजकारण करत नाहीत. घरात बसणाऱ्यांना आता घरात बसवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या निवडणुकीमध्ये आम्हाला 40-45 पेक्षा जास्त जागा मिळाल्या पाहिजेत. ही बीडची जागा जी आहे ती बीडची जागा मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला या ठिकाणी गोपीनाथ मुंडे साहेबांची आठवण ठेवायची असेल तर प्रीतमताईंनी तर चांगलं काम केलेलंच आहे, पण पंकजाताई या गोपीनाथ मुंडे यांची लेक आहे आणि गोपीनाथ मुंडे यांच्या मुलीला तुम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. माझ्या पक्षाचे आमचे पप्पू कागदे या ठिकाणी आहेत. आपला बौद्ध समाज, दलित समाज, मातंग समाज, चर्मकार समाज या सर्व समाजाला 13 तारखेला म्हणजे निवडणुकीची तारीख आहे 13, निवडणुकीची तारीख आहे 13 आणि तुतारीचे वाजवा तुम्ही 12. द्या तुम्ही भारत माता जिंदाबादचा नारा, द्या तुम्ही भारत माता जिंदाबादचा नारा आणि जागा करा तुम्ही बीड सारा. आपल्याला हे सगळं काम करायचं आहे. सर्व जाती जमातींना घेऊन जाणारे मुंडे साहेब होते. माझ्या बरोबर गोपीनाथ मुंडे साहेबांचे फार जवळचे संबंध होते. नामांतराच्या लढ्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यासाठी भारतीय जनता पक्ष त्यावेळेला आमच्यासोबत होता. आम्ही भाजपसोबत नव्हतो, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी भारतीय जनता पार्टी, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजी हे सगळे जेलमध्ये गेले होते नामांतरासाठी. त्यामुळे त्यांचं मी आभार व्यक्त करतो की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जे मराठवाडा विद्यापीठाला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये बीजेपीचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. नामांतरामध्ये प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांचा फारच मोठा होता वाटा. म्हणून या निवडणुकीमध्ये काढा तुम्ही महाविकास आघाडीचा काटा. आपण सर्वांनी मिळून पंकजा ताईंसारखी एक अत्यंत अनुभवी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्या 5 वर्ष राहिलेले आहेत. त्यांना अत्यंत अनेक खात्यांचा चांगला अनुभव आहे. बीडमध्ये पाणी कसं आणायचं याची त्यांना कल्पना आहे. धनंजय मुंडे आता कृषी मंत्री आहेत. या भावा बहिणींचं जमत नव्हतं, पण जमत नसलं तरी दोघांशिवाय त्यांना गमतही नव्हतं. आता हे दोघे सुद्धा एकत्र आलेले आहेत, सर्वजण एकत्र आलेले आहेत, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ही जी निवडणूक आहे, निवडणूक आपली अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे. देशातला दलित समाज मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये 303 जागा बीजेपीला आणि एनडीएला 329 जागा होत्या. या वेळेला बीजेपीच्या 370 आणि आपणाला एनडीएच्या 400 पेक्षा जास्त जागा निवडून आणायच्या आहेत आणि त्यासाठी राहिलेले 5 दिवस आहेत. या 5 दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचायचं आहे. मुस्लिम समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचायचं आहे, त्यांना समजावून सांगायचं आहे. मुस्लिम समाज को मेरा निवेदन है कि आप कांग्रेस के बहकावे में आने की कोशिश मत करो. ये कांग्रेस वाले बहुत बड़े खतरनाक हैं. ये कांग्रेस वालों ने देश का पूरा सत्यानाश कर दिया है. देश को गरीबी में लौटने का काम इन लोगों ने किया है. हिंदू मुसलमानों में दरार पैदा करने का काम कांग्रेस ने किया है. दलित और सवर्णों में विवाद पैदा करने का काम इन्होंने किया है. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. तर SC ST OBC आरक्षण मिळतंय, त्याच धर्तीवर मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे भूमिका पंकजाताई सारख्या मांडतायत. माननीय मुख्यमंत्र्यांनी 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारने 10% आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यामध्ये तो कायदा लागू केलेला आहे. राज्यामध्ये ते आरक्षण मिळालेलं आहे. आमच्या भारत सरकारकडे हा प्रस्ताव आला, नक्की आम्ही त्या संबंधामध्ये विचार करणार आहोत. मराठा समाजाला माझं नम्र निवेदन आहे की मराठा समाज हा सगळेच मराठा श्रीमंत नाहीत. ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षण मिळणार आहे. ओबीसीला सुद्धा जे आरक्षण मिळतंय त्याच्यामध्ये ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्याच कुटुंबांना ओबीसीचं आरक्षण मिळतंय, सर्वांना ते आरक्षण मिळत नाही. आणि हा माझ्या मंत्रालयाचा विषय आहे. आज माझ्याकडे सोशल जस्टिसचं मंत्रालय आहे, उद्या कुठलं मंत्रालय येणार आहे का मला माहीत नाही आहे. पण मला कुठलंही मंत्रालय मिळालं तर मंत्रालय कसं चालवायचं मला चांगलं माहिती आहे आणि माझ्यावर चांगली जबाबदारी नरेंद्र मोदीजी सोपवतील. माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. अंदमान निकोबारमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाचा आमदार 183 मतांनी हरला होता आणि माझा पक्ष मी देशभरामध्ये वाढवलेला आहे. कोण म्हणतोय बीजेपी वाले मोदी साहेब दुसऱ्यांचे पक्ष संपवतात? उद्धव ठाकरे म्हणतात हे दुसऱ्यांचे पक्ष संपवतात. माझा पक्ष देशभरामध्ये वाढलेला आहे, माझा पक्ष कोणी संपवलेला नाही. तुमचा पक्ष तुम्ही संपवला, धनुष्यबाण तुमच्याकडून गेलं आणि आता मशाल तुम्ही हातात घेतलेली आहे. मशाल जी आहे ती किती वेळ चालणार आहे बघूया, किती दिवस पेटत राहणार आहे ती बघूया. आता ती पेटलेली दिसते, पण निवडणुकीनंतर ती मशाल विझलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला आमच्यासोबत राहायला होत. उद्धवजी, मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही आमच्यासोबत राहा.
तुम्ही तिकडे काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाऊ नका. मी तिकडे जाऊन इकडे आलेलो आहे. तुमचं काम काय आहे तिकडे? तुम्ही तिकडे गेलात, ज्या माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसचा आयुष्यभर विरोध केला, राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध केला, त्यांच्यासोबत तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही गेलात आणि या महाराष्ट्रामध्ये तुम्ही चुकीच्या पद्धतीचं राजकारण तुम्ही चालू ठेवलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मोदी साहेब येत आहेत आणि मी आपल्या सगळ्यांना एवढं सांगतो की या.